नमस्कार, कसं आहे सगळे? तर मस्त मजेत असाल. मी पूनम, मी आपल्या Anyaapunya यूट्यूब चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आजचा नवीन व्लॉग तुम्हाला समजलंच असेल कशावर आहे. तर मी आज मार्केटला गेले होते, तर तिथं मातीची भांडी बघितली मी, तर म्हटलं आज घ्यावीच, कारण मी खूप दिवस झाले मला दह्यासाठी मातीचं भांडं हवं होतं, कारण म्हणतात की मातीच्या भांड्यामध्ये दही छान लागतं, घट्ट लागतं. तर त्यासाठीच मी हे छोटंसं भांडं घेऊन आले. तुम्ही बघू शकता. मी मागं पण एकदा आणलं होतं, पण ते काय प्रॉब्लेम झाला काही समजलं नाही, कारण खराब होतं. त्यात मी दही लावल्यावर काय झालं की बाहेरून असं त्याला बुरशी आल्यासारखं असं व्हाईट व्हाईट होत होतं. नेमकं काय प्रॉब्लेम होता काय समजलं नाही. मग मी त्या भांड्यामध्ये झाड लावून दिलं, तर ते भांडं मग यूज नाही करत मी आता. तर आता मी आपल्या स्टीलच्या भांड्यातच लावते दही. तर आता म्हटलं येताना दिसलं मला, तर मग मी ही भांडी घेतलीच. मग आणि एक भांडं घेतलं तर भाजी बनवायसाठी, कारण तिथं मला कढई नाही दिसली, म्हणून मग मी अशा पद्धतीचं भांडं घेऊन आले. हे थोडंसं मोठं आहे, प्लस याचं झाकण पण आहे, तुम्ही बघू शकता. तर आता ही भांडी घेऊन तर आले, तर ही भांडी आपण डायरेक्ट जेवणासाठी नाही वापरू शकत, कारण मग ती खराब होण्याची किंवा तडा जाण्याची शक्यता असते. तर ती भांडी जेवणासाठी कशी तयार करायची याच गोष्टी मी तुम्हाला या व्लॉगमध्ये सांगणार आहे. तर चला आपण सुरुवात करू. तर इथे मी टपामध्ये पाणी घेतलं आहे. आता सगळ्यात आधी ही भांडी आपण ह्या पाण्यामध्ये पूर्ण बुडतील अशी ठेवून द्यायची, कारण आणि एक पूर्ण दिवस म्हणजे 24 तास मिनिमम ठेवायचे, जास्तीत जास्त तुम्ही ठेवू शकता अशा पद्धतीने. तर ही म्हणजे जितकी पूर्ण बुडतील तेवढं पाणी घालून ही भांडी आपण एक दिवस पूर्ण ही याला भिजून देऊ, कारण मग ह्यात पाणी शोषून शोषून ती आणखी मजबूत होतात भांडी, म्हणजे लवकर तडा जाण्याची शक्यता कमी होते. तुम्ही पाण्यात घातल्यावर कसं होते. तर आता हे पूर्ण आपण एक दिवसभर, पूर्ण एक दिवस एक रात्र 24 ते 25 तास आपण हे याला पूर्ण आता भिजण्यासाठी ठेवून देऊ. आता एक पूर्ण दिवस मी पाण्यामध्ये भांडी ठेवली आहेत. आता आपण ती पाण्यातून बाहेर काढून घेऊ आणि त्याला स्वच्छ पण धुवून घेऊ.
मी हे काढतो.
आता ही भांडी पूर्ण दिवसभर कडक उन्हामध्ये आपण ठेवून देऊ. मी पूर्ण दिवसभर उन्हात ठेवले होते, तर आता चांगल्या प्रकारे वाळल्यात आता भांडी. आता आपण याला जेवणाचं तेल आहे, तर ते तेल आपण याला लावून पूर्ण पूर्ण सगळ्या बाजूने अशा पद्धतीने लावून घेऊ. इकडे तेल लावून घेऊ. याला मी आता तेल लावून घेतलं आहे दोन्हीला. आता याला आपण आज पण उन्हात ठेवू, त्यानंतर मग ही भांडी आपण जेवणासाठी यूज करू शकतो. आज पूर्ण दिवस ही उन्हामध्ये अशाच पद्धतीने ठेवून देऊ, म्हणजे तेल पूर्ण सुकलं जाईल. तर आत्ताच मी याला तेल लावले, तरी पण ते लगेच सुकले, तुम्ही बघू शकता. तर आता याला आपण आज दिवसभर तरी उन्हात ठेवू. आणि मी या भांड्याला तेल नाही लावलेलं, कारण मी हे दह्यासाठीच वापरणार आहे डिरेक्टली, तर त्यामुळे मी याला तेल लावलं. हे मला जेवणासाठी वापरायचं आहे, त्यामुळे मी याला तेल लावून आता दिवसभर उन्हात ठेवणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मातीची भांडी वापरताना ती घासताना, म्हणजे वापरून झाल्यावर घासताना आपली ताराची जी घासणी असते त्याने घासायची नाहीत, कारण त्यामुळे भांड्यांची जे वरचं जे आवरण असतं ते लवकर खराब होऊन जातं. आणि साबण तर अजिबात वापरायचं नाही, कारण जे भांड्याला छिद्र असतं त्यामध्ये साबण किंवा पावडर वगैरे जाऊन बसण्याची शक्यता असते. त्यामुळे भांडी मातीची घासताना त्यासाठी आपले नारळाचे केसरं असतात त्याने भांडी घासून घ्यावी, म्हणजे खराब होत नाहीत लवकर. आणि त्यासाठी राख वापरावी भांडी घासायसाठी. आणि जर भांड्याला वास येत असेल जेवणाचा तर लिंबूने घासून घ्यावं, पण साबण अजिबात वापरू नये मातीच्या.
तर आता ही भांड्यातलं तेल सुकलेलं आहे. आता ही भांडी जेवणासाठी तयार झालेली आहेत. तर यामध्ये मी आता दही लावणार आहे आणि ह्यामध्ये भाजीसाठी मी आणले.
दही. भाजी.
तर यामध्ये भाजी बनवून मी नेक्स्ट रेसिपीचा व्लॉग बनवेन. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. काळजी घ्या सगळे. धन्यवाद.
धन्यवाद. डबल डबल.
ए, तसं नाही. आणि तुटेल बाळा, तुटणारच आहे हे भांडं माझ्याकडनं, आहे का नाही पिल्ला? बस, ठेव ठेव आता. बाय का सगळ्यांना.
बाय.
नमस्कार.
नमस्कार.
काळजी घ्या.
काळजी घ्या.
हं.